लग्नाला बरेच वर्ष झालेत, मूल होत नाही, प्रेग्नेन्सीसाठी खूप प्रयत्न करताय, हॉस्पिटल झाले, देवी देवतांचे झाले, म्हणजे आपण जे जे सांगेल ते उपाय करतच राहतो, परंतु तरीही तुम्हाला प्रचिती आलेली नाही, तर घाबरू नका. आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. 100% तुमच्या घरी वर्षाच्या आत पाळणा हलतोय की नाही पहा. ज्या ज्या सेवा सांगितल्या त्या त्या सेवा जर तुम्ही करत राहिला तर 100% नाही 1000% खात्रीने सांगते तुम्हाला रिझल्ट यायचा भरपूर जणांसारखा तुम्हालाही येणार आहे. तर या सेवा कोणत्या आहेत, कशा स्वरूपात आहेत आणि कशा करायच्या, कोणत्या दिवसापासून करायच्या, किती करायच्या, काय करायच्या याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे, मिळून जाणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आपला संपूर्ण पहा, शेअर करा, शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचले जातील. बघा, प्रेग्नेन्सीसाठी तुम्ही भरपूर ठिकाणी गेला आहात किंवा हॉस्पिटलमध्ये बरेच ठिकाणी खर्च करत आहात, अजून सुद्धा ट्रीटमेंट चालू आहे, रिपोर्ट नॉर्मल येतात, रिपोर्टमध्ये काही सांगत नाही, कोणताही दोष नाही, तरी पण तुमच्या धडपड तुमची थांबलेली नाही. तुम्ही प्रयत्न करायचं तर कुठेही थांबत नाही. कारण कसं असतं, संसारात आपण 2 वर्ष ठीक आहे, 4 वर्ष झाली की आपण कुठेही बाहेर झाले तरी आपल्याला कोणीही संपत्ती विचारत नाही, कोणीही धन दौलत विचारत नाही किंवा अंगावले वस्त्र दागिने सुद्धा विचारत नाही. पण एवढं मात्र विचारतात तुम्हाला मुलं किती आहेत किंवा तुमचं मूल किती वेळा. बघा, तुम्ही प्रश्न हा गावाकडे जावा, सिटीकडे जावा, कुठेही जावा, तर हा प्रश्न असतोच. आणि मग आपल्या मनाला कुठेतरी खंत वाटते की आपल्या लग्नाला 10 वर्ष झाले, 12 वर्ष झाले, 16 वर्ष झाले, आपल्याला मूल नाही. महत्त्वाची प्रॉपर्टी, महत्त्वाची संपत्ती आपल्याला हेच असते. आणि आपण कोणासाठी धडपड करत असतो तर मुलांसाठी. तर तेच आपल्या आयुष्यात नसेल तर संसाराला काय अर्थ राहणार आहे? पहा, निश्चितच. मग अशा सेवा कशा करायच्या, तर सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांना अनुसरून आपल्या गुरुचं गुरुबल वाढवून घ्यायचं. अदरवाईज आपलंच नाही आहे तर आपल्या मिस्टरांचं. यासाठी आपण काय करायचं, दत्त महाराजांचे पहिल्यांदा मंदिरात जायचं गुरुवारचं. बघा, जर गुरुवारी म्हणजे तुम्ही जर मूल होईपर्यंत गेला तरी हरकत नाही, आणि जर तुम्हाला ती सवयच राहणार आहे, म्हणजे तुम्ही जाण्यावाचून राहणारच नाही दत्त महाराजांच्या मंदिरात, तर पहिल्यांदाच दत्त मंदिरात जाऊन दत्त महाराजांना एक नारळ, 2 अगरबत्त्या, खडी साखर, पिवळं फूल व्हायचं आणि अष्टगंध लावायचा, स्वतःला लावून घ्यायचा आणि दत्त महाराजांना आपण गुरुचं प्रबळ मागायचं. म्हणजे काय, तर मला माझ्या संसाराला 10-12 वर्ष झाले, मला मूल नाही आहे. आपल्या शेजारी आपल्याबरोबर मिस्टर असतात, आपल्या मिस्टरांना सुद्धा हेच बोलायला लावायचं आणि तेच दान मी माझ्या पदरी मागत आहे. तर दत्त महाराजांना तिथनं आशीर्वाद घेऊन येऊन मग आपण आपल्या मठात जायचं. म्हणजे तुम्ही जर केंद्रात म्हणत असेल, केंद्रात मठात स्वामींच्या जायचं, स्वामींना सुद्धा त्रिवार मुजरा करायचा. आपल्या मनातली व्यथा स्वामींना माहीत असते, तरीही आपण बोलायला लाजायचं नाही, घाबरायचं नाही. तिथे जाऊन स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं की मी बरेच सेवा करत आहे, किंवा तुम्ही जर ह्याच्या आधी केलं नसेल तर आतापासून करणार आहे, तर स्वामी समर्थ महाराज मला ह्याची प्रचिती लवकर मिळो, मी तुमची सेवा माझा श्वासात श्वास असेपर्यंत सेवा करत जाईन. महाराजांना फक्त एवढंच म्हणायचं आणि तिथून घरी यायचं. पहा, त्याच्यानंतर आपल्याला कुठला उपवास करायचा नाहीये, आपल्याला कुठलं निर्जल करायचं नाही की आत्मा मारून आपल्याला पाक बिना चपलेचं कुठं जाऊन किंवा काही वगैरे काय करायचं नाही किंवा कुठला बळी द्यायचा नाही किंवा कुठे खर्च करायचा नाही. आपल्याला फक्त आपल्या आयुष्यातील धावपळीतील वेळ काढून आपल्याला काही ग्रंथ वाचन करायचे, आपल्याला सेवा करायच्या आहेत, त्या सेवानेच आपल्याला खूप सुंदर मेवा मिळणार आहे. तर बघा तुम्ही काय करायचं, मग गुरुचरित्रातला 9वा अध्यायाचं पठण रोजच्या रोज करायचं. आणि ह्या 9व्या अध्यायाच्या पठणाला म्हणजेच काय तर ब्रह्मचर्याचं पालन पाळावं का नाही. आपल्याला काय करायचं, आपल्याला फळ पाहिजे आपल्या संसारात मुलाचं, त्यामुळे ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही. पण तुम्ही रोज 9वा अध्याय वाचायचा. 9वा अध्याय म्हणजे 1 ते 53 अध्यायाची फलश्रुती असते आणि त्यात सगळ्या ठिकाणच्या सगळ्या गोष्टीची फलश्रुती मिळून जाणार आहे. फक्त वाचायच्या अगोदर फक्त तुम्ही फक्त स्वामी समर्थ महाराजांना म्हणायचा की महाराज मला ह्या सेवेचे फळ लवकर द्या, मी कायमस्वरूपी तुमची सेवे ऋणी राहीन आणि ही सेवा करत राहीन. बघा तुम्ही जर गुरुचरित्रामधला 9वा अध्याय रोज पठण केला, काय करायचं, जर गुरुवारी सारामृतचं 21 अध्यायाचं संपूर्ण पालन करायचं. पण कसं करायचं, वाचायला बसलं की 21 अध्याय होईपर्यंत त्या जाग्यावरनं उठायचं नाही. पहा, कारण फार वेळ लागतच नाहीये, 30 ते 45 मिनिटाचा कालावधी हा लागतो आणि एवढा वेळ फक्त द्यायचा. त्यानंतर तुम्हाला 11व्या तारक मंत्राचं पठणही करावंच लागणार आहे. तर तारक मंत्र बोलता बोलता पाठ होऊन जातो. मग तुम्ही तुमच्या झोपायच्या अगोदर जर असं बसून व्यवस्थित जर हात जोडून किंवा तुमचं मन शांत करून एकाग्र चित्तेने स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती इथे आठवून जर तुम्ही सलग 11व्या तारक मंत्राचे पठण केले तर 6 महिन्यातच तुम्हाला गुड न्यूज ही मिळते की नाही पहा. तुम्ही फक्त जसं जसं सांगताना तशा तशा सेवा करा, 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. जिथं सायन्स थांबतं तिथं आध्यात्मिक काम करत असतं. मी म्हणत नाही तुम्ही सायन्स म्हणजे डॉक्टरांच्याकडे जाऊ नका किंवा आता प्रयत्न थांबवा, पण ह्या गोष्टी जर करत असला तर 6 महिने तुम्ही त्याही ट्रीटमेंट जरा व्यस्त स्टॉप घ्या, नंतर तुम्ही करू शकताय. पण त्याची वेळ येणार नाही हेही 1000% खात्रीने देणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण स्वामी समर्थ महाराज तुम्हाला नाराज करणार नाहीयेत. सेवेचे फळ तुम्हाला 100% खूप सुंदर देणार आहेत. फक्त एक करायचं की महाराज मला काही होऊ द्या, मी दोन्ही मला मुलगा मुलगी कुठलेही दिलं तरी ते मला खूप आनंदाने मी स्वीकार करणार एवढं म्हणा. काही लोकांना सवय असते की मला मुलगाच होऊ दे पहिला, अमुक तमुक, मग ह्या गोष्टी मागायला गेलो की मुला मुलीचा भेद हा महाराजांना आवडत नाही. सगळ्यात गोष्ट महत्त्वाची सांगते की महाराजांना मुली खूप आवडतात आणि महाराजांना स्त्रिया म्हणजे बघा बायकांच्याकडे खूप त्यांचं प्रेमळ आत्मिकतेने म्हणजे श्रद्धा केलेले भरपूर फळ हे आपल्या लेडीज महिलांना का मिळत असते, कारण स्वामी समर्थ महाराजांना खूप कळवळ असते एका महिलेची. जसे की <clears throat> सुंदराबाई इतके पाप करत होते तरी महाराजांनी तिचे पाप मागे सारून तिच्या भक्तीतच ते विलीन होत होते. त्यानंतर चांदोली बरोबर बघा अक्कलकोटला कधी तिची आई झाली, कधी त्याचे बाबा झाले, तर कधी तिचे बंधू झाले, तर कधी तिची बहीण होऊन स्वामी समर्थ महाराजांनी तिला खूप प्रेमाने म्हणजे तिच्यावर इतकं प्रेम केलं की तिला आई वडिलांची उणीव सुद्धा कधी भासून दिली नाही. तुम्ही आता सारामृतमध्ये ऐकल्या असेल किंवा तुम्हाला या बऱ्याचशाच गोष्टी, कारण कलर्स मराठीवर सुद्धा सिरियल चालू आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला स्वामींच्या लीला बरेच तुम्ही ऐकल्या असतील, पाहिल्या असतील, माहीत असतं. त्यामुळे सांगण्याचा हेतू असो खूप विषय वाढत जातो आणि मेन मुद्दा राहतो. सांगण्याचा हेतू काय आहे तर तुम्ही हे भेदभाव मानू नका, महाराजांना फक्त म्हणू नका की मला मुलगाच पाहिजे, मुलगी नको, काही मिळू द्या पण माझ्या पोटी पाळणा हलवू द्या, एवढं मागा आणि ज्या ज्या सेवा आहेत त्या करा. तर बघा, तारक मंत्राचे रोज पठण आणि जर गुरुवारी 21 अध्याय सारामृताचे नेहमीप्रमाणे 11 माळी जप चालू करायचा, 3 क्रमशः अध्याय पण वाचायचे आणि रोजच्या रोज 9वा अध्याय गुरुचरित्रातला पठण करायचा. ह्या गोष्टी करताना आपला जर कुठं तापट स्वभाव असेल, कुणाची उणे धुणे आपण जर करत असतो, माणसात गुणदोष प्रत्येकाच्यात असतात, तर ते तुम्ही आता बंद करायचे. तुम्हाला जर चांगल्या गोष्टी हव्या असेल, तुम्हाला जर पैसा घालून यश आले नाही तर तुम्हाला कुठेतरी आता चाहूल लागली असेल तुम्हाला बाळाची स्वतःच्या, तर तुम्ही त्या वाईट गोष्टी तिथं त्याच्यासाठी सोडून देणार आहात आणि चांगल्याच गोष्टी करणार आहात. तर चार लोकांच्या चांगल्या लोकांच्याच गोष्टीत राहायचे, जसे की मठात जास्त वेळ घालवा, दत्त महाराजांच्या मंदिरात घालवा, घरात स्वतःच्या फॅमिलीमध्ये वेळ देऊन चांगल्या चांगल्या गोष्टी करा. कारण बाहेर चार लोकात गेलो ना की चार लोकांचे चार कुचू कुचू ऐकण्यात आणि आपल्या पण तोंडामुखावाटे वाईट गोष्टी जातात आणि केलेली सेवा सगळी पाण्यात वाहून जाते. ह्या गोष्टी थांबवण्यासाठी तुम्ही कुठेही न जाता आपलं आपलं काम भलं, आपली सेवा भली आणि आपलं रुटीन भलं असं करा आणि सेवा करा. महत्त्वाचं ह्या गोष्टी का सांगत असते, कारण काही मग खूप सेवा ताई माझ्या करत असतात आणि थोड्यासाठी घालवत असतात. जसे की चार शेजारच्या लोकांच्यात बसून उन्हा धुणं एकमेकीचं काढायचं, मग त्याला हकार उकार आपण देत असतो, आपल्याही मुखातून चार शब्द वाईट, मग सेवा अशा व्यर्थ न जाऊ नये आणि तुम्ही निराश न होऊ नये. तुम्ही पण मग असं काही लोक बरेच म्हणतात हार न मानू, म्हणजे आध्यात्मिकतेला सुद्धा विश्वास कुठंतरी ठेवला पाहिजे. आणि प्रत्येक वेळी अगोदर पण मी म्हटलेलं आहे की जिथे सायन्स थांबतं तिथूनच पुढे आध्यात्मिक काम करत असतं. एखादं मोठं जरी ॲक्सिडेंट व्यक्तीचा झाला आणि एमर्जन्सी त्याची सर्जरी करायला डॉक्टरांनी नेली तर डॉक्टर पहिला एकच म्हणतो की माझ्या हातात काही नाही आहे, सगळं वरचेच्या हातात आहे. म्हणजे सायन्स संपूर्ण हरत असतं, तिथं फक्त आध्यात्मिक काम करत असतं. असो, तुम्ही फक्त पॉझिटिव्ह थिंकिंगने विचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता या सेवा कधीपासून चालू करायच्या, तर तुम्ही आज व्हिडिओ पाहताय ना, आज संध्याकाळपासून चालू करा ना, आज संध्याकाळी सुरुवात करा तारा मंत्र 11 वेळा पठण करायला. मग उद्यापासून तुमचं क्रमशः 3 अध्याय 11 माळी जप आणि हो 9वा अध्यायला वाचन गुरुचरित्राचं. ह्याला वार बीर काही बघायचं नाही, सेवा म्हणजे सेवाच करायच्या. मग स्वामी समर्थ महाराजांना वेळ हा वेळ सेवेविषयी वेळ पाहत बसायचंच नसतंय. शुभ मुहूर्त आपल्यासाठी जेव्हा आपल्या कानावर सेवा कळत असतात की ह्या गोष्टी ह्या सेवेने हे फळ मिळतं, तेव्हा कुठलाही मुहूर्त बघायची गरज लागत नाही, कुठलाही वेळ बघायची गरज नाही. तुमचे काम आवरून तुमचा वेळ फक्त सेवेला द्या, सेवेला लागा आणि तुमच्या पदरी एक सुंदरसं फळ पदरात पाडून घ्या. मग ते काही असो, मुलगा असो मुलगी असो, दोन्हीपैकी एक फळ निश्चित स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादानेच तुम्हाला होणार आहे, हेही तुम्हाला मी 1000% खात्री देऊनच सांगते. आणि पहा, सेवा करताना कुणालाही वाईट भावना दुखवतील असं काही बोलू नका. तुमच्या हातून चार कार्य एक सत्कार्य होतील असं करा. जसे की तुम्हाला कुठे दिसलं कोण उपाशी आहे, तिथे त्याचं पोट भरलं असं त्याला खाऊ घाला. नको तिथं वायफळ खर्च करण्यापेक्षा किंवा वाईट गोष्टी करण्यापेक्षा चांगल्या ठिकाणी केंद्रात वगैरे बघा अन्नदानाचं काम असतं, तिथे चार पैशाची मदत करा. अदरवाईज अनाथ मुलं असतात तिथं खर्चाची मदत करा, जेणेकरून कोंबडं बकरं कापून किती पैसा व्यर्थ जातो हा विचार करूनच. तर अशाला 20 ते 30 हजार रुपये खर्च जातो, त्यातला फक्त 2000 रुपये जर तुम्ही एखाद्या गरीब गरजवंताला दिले तर ते जोपर्यंत ते त्याच्या मनात ती गोष्टीचे काम झालं असेल तोपर्यंत त्याचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत लागतो की नाही बघा. आणि या सेवेबरोबरच तुम्हाला त्याही गोष्टीची खूप मोठी प्रचिती येणार आहे. फक्त अनुभव घेऊन बघायचं, कारण सेवाबरोबर आपण जर एखादं सामाजिक कार्य करत असलं तर स्वामी समर्थ महाराजांना ते खूप आवडतं. मग ह्या सेवा लगेचच भावत असतात महाराजांना आणि तुम्हाला तेच ते त्याची प्रचिती देतात. महाराज तुम्हाला लवकर त्याची प्रचिती देव हे महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याही तुम्ही व्यवस्थित कराल अशा आशा बाळगते. आणि झालेली सेवा सांगितली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि सेवा कराल, मनापासून सेवा कराल. आणि जेव्हा तुम्ही मनापासून सेवा कराल तेव्हा तुम्हाला त्याचा मेवा निश्चितच मिळणार आहे, हेही तुम्हाला सांगते. असो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, होता होईल एवढं शेअर करा. तुमच्या काळावर जर अशा व्यक्ती कोण असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करा, तेही पुण्याचं काम आहे. आणि चॅनलला आपल्याला लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे काही प्रश्न असतील तेही विचारत जावा, तुम्हाला कुठे शंका वाटत असेल तेही विचारत जावा. निश्चितच त्या बाबतीत तुमच्या कमेंटला अनुसरून व्हिडिओ पुढचे केले जातील, तुमच्या शंकाचे निराकरण केले जाईल. सगळ्यात महत्त्वाचे, तुमचे काहीही प्रश्न असो तुम्ही बिनधास्तपणे विचारत जावा, तुम्हालाही त्याचे उत्तर दिले जाईल. तुम्हाला जर असे कमेंट म्हणजे सांगता येत नसेल तर तुम्ही मला माझा नंबर मागा, तोही मी तुम्हाला देईल. त्यांनी मी व्हॉट्सअपला तुम्ही प्रश्न विचारून तुमचे काही शंका सेवा असतील त्याही तुम्हाला मिळून जातील. असो, महत्त्वाचं काय, सेवा करा, सेवेकरी व्हा. काही वाईट गोष्टी करण्यापेक्षा चांगल्या गोष्टीकडे या. चांगल्या गोष्टी खूप घ्यायला वेळ लागतो, पण एकदा घेतल्या ना की त्या आपल्या हातातून सुटत नाही आहेत, कारण महाराज आपल्या जवळ येतात, महाराज आपल्या पाठीशी उभे राहतात आणि सदैव आवाज येतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बाळ. मग ह्या गोष्टी जर आपल्या पाठीशी असेल तर आपल्याला कुणाचीही गरज लागत नाही. म्हणून स्वामी सेवेकरी व्हा आणि स्वामी.